आता अमोघ एक छान गाणं म्हणणार आहे, स्वप्नामध्ये आम्ही पाहिला नवलाईचा गाव. हं.
स्वप्नामध्ये आम्ही पाहिला नवलाईचा गाव. स्वप्नामध्ये आम्ही पाहिला नवलाईचा गाव. वेशीवरती पाटी होती, वेशीवरती पाटी होती, मोठ्यांना मज्जाव, मोठ्यांना मज्जाव, मोठ्यांना मज्जाव, मोठ्यांना मज्जाव.
हं, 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 हं.
त्या गावातील झाडाखाली होती शाळा.
भरली होती शाळा.
शाळा म्हणजे मुला मुलांचा गंमत जम्मत मेळा, गंमत जम्मत मेळा, गंमत जम्मत मेळा. हसण्या हासवी
ण्याचा होती, हसण्या हसविण्याचा होती, मुले करीत सराव.
मोठ्यांना मज्जाव, मोठ्यांना मज्जाव, मोठ्यांना मज्जाव.
हं, टुडुडू, टुडुडू, टुडुडू. त्या गावाच्या रस्त्यावरती फुगे
टांगले होते.
रंगीत
विविध रंगीत फुले अंतरुणी चौकस जमिले होते, चौकस जमिले होते. रंगत होता मैदानावर,
रंगत होता मैदानावर.
खेळगड्यांचा डान्स, मोठ्यांना मज्जाव, मोठ्यांना मज्जाव, मोठ्यांना मज्जाव.
हं, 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 हं. कधी दुसऱ्या परत हा, कधी दुसऱ्या
दुसऱ्याचा त्याचा खाऊ येतो कोणी हिसकला नाही. कधी दुसऱ्याचा खाऊ येतो कोणी हिसकला नाही.
सकला
पाठी मागून चोरून चिमटा कोणी काढला नाही, कोणी काढला नाही. हुकुमशहाला सांगत होते जाव जाव.
हुकुमशहाला
हुकुमशहाला सांगत होते गाव के बाहर जाओ, मोठ्या नाम जाओ, मोठ्या नाम जाओ, मोठ्या नाम जाओ.
हं, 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 हं. डोळे मिटता
मिटता या गावाचा मार्ग खुला होई येईल. तवेश
प्रवेशद्वारावर मोठेपण
टाकावे लागेल, टाकावे लागेल.
लहान झाल्या वाचून येथे टुडुटुक टुडुटुक टुडुटुक. लहान झाल्या वाचून येथे कुणा नसे शिरकाव. मोठ्यांना मज्जा, मोठ्यांना मज्जा.
मोठ्यांना मज्जाव.
स्वप्नामध्ये नवलाईचा गाव.
मध्ये आम्ही पाहिला गाव. स्वप्नामध्ये आम्ही पाहिला नवलाईचा गाव. वेशीवरती पाटी होती, वेशीवरती पाटी होती. मोठ्यांना मज्जाव, मोठ्यांना मज्जाव, मोठ्यांना मज्जाव, मोठ्यांना मज्जाव.
शाबास.